अकोले तालुक्यातील अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे सुरू असून या कामांना कुठलाही दर्जा व गुणवत्ता नसून फक्त ठेकेदार यांची पोटं भरण्यासाठी काही रस्त्यांची कामं चालू आहेत की काय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. अहमदनगर व नाशिक जिल्ह्याला जोडणारा व अकोले त्याचबरोबर सिन्नर तालुक्याला जोडणारा केळी ते ठाणगाव रस्त्याला तीन कोटी रुपयांची मंजुरी मिळाली आणि काम सुरू झालं, मात्र निकृष्ट कामाचा उत्कृष्ट नमुना या रस्त्याच्या निमित्तानं पाहायला मिळत आहे. खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रयत्नांतून हा रस्ता होत आहे. स्थानिक लोकांनी या कामाविरोधात तक्रार नोंदवली आहे.
म्हणलो ते डांबा टाकेल नाही खाली, वरच्या वर गाड्या पडून जाते. हे असं राहते काम, असं काम चालू राहते का?
हे काम चुकीच्या पद्धतीने चालू आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, मग चुकीच्या पद्धतीनं काम चालू आहे, असं काम चालू राहते
हे कामात काय काय प्रॉब्लेम आहे नेमका?
का? खाली खडीला आधार नाही खाली तिला, ती गाडी कशी काय थांबल, पडून जाईल का नाही? हा, हे पाय मोडून गेला इकडे, काय करणार?
बरोबर आहे, बरोबर.
त्या खडीला आधार पाहिजे ना खाली, काही टाकेलच नाही.
हे रोडचं काम आहे ना, एकदम बोगस चाललंय. हे सगळं असं खडी, नुसती खडी टाकली, खाली केलंय ते बी उद उदगाळून गेलंय सगळं. हे काम बंद व्हायला पाहिजे, चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे.
ह्या रोडचं जे काम जे चाललेलं आहे हे अतिशय चुकीचं काम चाललेलं आहे. खाली त्यांनी रोड साफ न करता खडी टाकलेली आहे, खाली डांबर पण टाकलेलं नाही त्यांनी, तशीच खडी टाकली आहे आणि खडी पण छोटी टाकली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा रोड नकाशात नाही आहे, तर या रोडला निधी आला कसा इकडं? कारण हा रोड आमच्या अजून शेतजमिनीतून वर्ग झालेला नाही आहे, नकाशावर रोड पलीकडं नाही तिकडनं. हा रोड कशा प्रकारे होऊ राहिला इथं आणि नकाशावर नसताना हा रोड होऊ राहिला आहे. आणि जरी करू राहिले तर यांनी चांगल्या पद्धतीने हा रोड करावा अशी आमच्या ग्रामस्थांची मागणी आहे. ही खडी यांनी गोळा करून परत हा रोड झटकून खाली डांबर मारून आणि मग याच्यावर खडी टाकण्यात यावी आणि मोठाली खडी वापरावी.
या ज्या रस्त्याचं काम चालू आहे ते एकदम हलक्या स्वरूपाचं चालू आहे. या रस्त्याला जी खडी टाकली ती एकदम छोटी साईजची टाकली, ती मोठी साईजची टाकायला ती टाकली नाही. खाली डांबर नाही टाकलं, साईड पट्ट्या नाही काढल्या, गटर नाही काढले, कारण डोंगराचं पाणी आलं की सगळं रस्त्यावर शेतात जात राहतं, त्याच्यामुळे रस्ता फुटत राहतो. आणि हा हे कुणी ठेकेदार जो असेल त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावा. याच्यात जे जिल्हा परिषद सदस्य असतील, कोणी असतील, त्यांनी लवकरात लवकर चौकशी करून त्या ठेकेदारावर कारवाई करावा.
तुम्हाला कसा रस्ता झाला पाहिजे असं अपेक्षित आहे?
जो जसा स्टेटमेंटला जसा रोड असेल त्यानुसारच झाला पाहिजे.
मात्र तक्रार नोंदवून देखील आज सकाळी हे काम सुरू झालंय. सार्वजनिक बांधकाम खात्याचा भोंगळ कारभार केळी ते ठाणगाव या रस्त्याच्या निमित्तानं पुढे येतोय. अकोले तालुक्यात आमदार किरण लहामटे यांच्या प्रयत्नांतून ही अनेक रस्ते झाले, मात्र एक वर्षातच या रस्त्यांना खड्डे पडले. काही रस्त्यांच्या साईड पट्ट्याच भरल्या गेल्या नाहीत, तर आवश्यक ठिकाणी संरक्षक भिंत ही दिसून येत नाही. त्यामुळे जनतेचा विकास होण्यापेक्षा फक्त ठराविक ठेकेदार यांच्या विकास कामासाठी शासनाचा पैसा आणला जातो की काय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. विकास कामे ही जनतेसाठी की ठेकेदार यांच्यासाठी असा प्रश्न आता अकोलेकर खाजगीत विचारत आहेत. हजारो कोटी रुपयांचे रस्ते तयार झालेत, परंतु अनेक रस्ते निकृष्ट झाल्याचं चित्र समोर येत आहे. दोन हजार बावीस ते आजपर्यंत झालेल्या रस्त्यांची क्वालिटी कंट्रोलकडून चौकशी झाल्यास विकासाच्या आड लपलेला काळा बाजार पुढे येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. दुर्गम भागात चालू असलेल्या रस्त्यांची अतिशय चुकीच्या पद्धतीनं कामं चालू असून संबंधित जिल्हा परिषद सदस्य व तालुक्याचे लोकप्रतिनिधी हे याबाबत चुप्पी का साधून आहेत हा प्रश्न आता अनुत्तरितच आहे. अलीकडच्या वर्षातच आणि काही चालू असलेल्या रस्त्यांच्या निकृष्ट कामांमुळे विकासाचा खोटा बुरखा मात्र फाटला आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.